ठरलं तर मग या मालिकेच्या 1 जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रिया सगळ्यांना हॉलमध्ये बोलवून घेते आणि सगळ्यांना म्हणते, मला तुम्हाला आज खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. आणि प्रिया आजीला म्हणते, अर्जुन आणि सायलीचं लग्न कुठे आहे? अर्जुन आणि सायलीने 1 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करार केलेला होता. तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास नाही ना? वाटलंच होतं, हा बघा पुरावा. आजी पुरावा बघते तेव्हा अर्जुन आणि सायली चांगलेच घाबरलेले असतात. प्रिया आजीला म्हणते, आता तरी खात्री पटली ना? पण आजी उठून प्रियाच्याच कानाखाली जाड काढते. नक्कीच प्रियाला मिळालेला पुरावा कोणीतरी बदलला असणार. येणारा पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.